नमस्कार, मी प्रमोद स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य न्यूजमध्ये. तर मंडळी, अनेक दिवसापासून ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका होत्या त्या अनेक काही वर्षापासून रखडलेल्या होत्या. तर त्यासाठीच आत्ताच मागील काही दिवसापासून मुंबई प्रशासनाकडनं एक निर्णय आलेला होता आणि त्या निर्णयामधनं खरं तर या निवडणुका आहेत त्या त्या घेण्याचा जो आहे तो आदेश आलेले होते. तर कोपरगावमध्ये आत्ताच काही दिवसापूर्वी जे आरक्षण हरकती ज्या आहेत त्या जाहीर झाल्या. त्या जाहीर झाल्याच्या नंतर कोपरगावमध्ये जवळजवळ जे आहे ते 15 प्रभाग जे आहे ते 15 प्रभाग पाडण्यात आले. त्यामधनं 30 नगरसेवक जे आहेत ते उभे राहण्याच्या तयारीत आहेत. तर त्याचबरोबर कोपरगावमध्ये सुद्धा अनेक काही प्रभाग आहे आणि त्याच प्रभागामधनं काही उमेदवार जे आहेत त्यासाठी ते ही निवडणूक जी आहे ती लढवण्यासाठी इच्छुक आहे. तर आज आपल्यासोबत कोपरगावमधील प्रभाग क्रमांक 6 मधील जे उमेदवार जे आहेत ते इच्छुक आहे निवडणूक लढवण्यासाठी. आज आपल्यासोबत जनार्दन भाऊ शिंदे आहेत. खरं जर सांगायला जर ठरलं तर जवळजवळ 2006च्या निवडणुकीमध्ये त्यांचे जे वडील होते कैलासवासी सतीश अण्णा शिंदे हे सुद्धा याच प्रभागामधनं निवडून आलेले होते आणि खरं तर त्यांची कारकीर्द जी आहे ती सुद्धा खूप मोठी आहे. तर त्यासाठीच आपण याविषयी अधिक माहिती जी आहे ती अरेंज केलेली आहे जनार्दन भाऊ शिंदे यांच्यासोबत. भाऊ, सर्वात आधी स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
तर दादा, काय सांगाल, कोपरगाव तालुक्यामध्ये सुद्धा ज्या काही निवडणुका आहेत त्या लवकरात लवकर त्याची जी तारीख आहे ती डिक्लेअर होईल, पण निवडणूक ज्या आहेत त्या लवकरात लवकर होणार आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
आता प्रत्येक ज्याच्या त्याच्या पद्धतीने तयारी करतोय. आता आमचं पण वडिलांची या भागात 30 वर्षानंतर इतिहास बदलून वडील आलेत निवडून. त्यावेळेस त्यांच्या कारकिर्दीत भरपूर चांगल्या पद्धतीत काम झालं होतं आणि माझी पण त्याच हिशोबाने तयारी आहे बुवा. आणि पार्टीचं पण आता काय असेल समजा आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली, शेवटी निर्णय त्यांचा राहणार आहे आणि आम्ही पण आमच्या हिशोबाने जे आहे तयारी करणार आहे. मग चांगल्या पद्धतीने जे असेल ते बुवा हे करणार आम्ही नियोजन बुवा, सगळं इलेक्शन लढवायचं बुवा, त्या हिशोबाने तयारी करतो आम्ही.
सर्वात आधी आपण काय सांगाल, कैलासवासी सतीश अण्णा शिंदे हे या प्रभागामधनं निवडून आलेले होते, त्यांनी प्रभागामध्ये काय काय कामे केलेली होती?
आता वडिलांच्या काळात 30 वर्षानंतर इथं वेगळं सीट निवडून आलो. त्यांच्या काळात आहे ना जे कोणीच कामं केले नव्हते का बुवा, त्या कामांसाठी काही भागातल्या लोकांनी पैंजा लावल्या होत्या का बुवा हे काम होऊच शकत नाही. इथं दरवेळेस जे पण अगोदर आले नगरसेवक त्यांनी मापं घेतले, हे केलं आणि फक्त लोकांना दिखाव झाला. तर वडिलांच्या काळात ते सगळे कामं झालेले, तर त्याच्यामुळं त्याचा आम्हाला त्या गोष्टीचा फायदा राहणारच आहे. आणि अजून बाकीचे जे आता त्या काळातला जो भाग होता ते आणि अजून नवीन जो भाग जॉईन झालेला आहे त्याच्यात पण भरपूर आमचं लोकांसंग चांगले कॉन्टॅक्ट आहे आणि लोकांचं पण इच्छा आहे बा, लोकं भेटून चाललेले का बुवा तुम्ही करा तयारी, आम्ही आहे तुमच्याबरोबर.
त्याच्याबद्दल आपण सध्या काय सांगाल की पार्टीसोबत याच्याबद्दल आपलं काही बोलणं झालंय का की आपण इच्छुक आहात याबद्दल?
पार्टीबरोबर आता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांसंग चर्चा झालेली आहे आमची व आमची तयारी आहे. तर आता शेवटी आमदार साहेबांचा विषय राहणार आहे, त्यांचा काय निर्णय होणार, पण आमची तयारी आहे बा. आता आम्हाला 2 वेळेस त्यांनी थांबवलं आहे. 2006ला वडील निवडून आल्यानंतर त्या 2011 इलेक्शनमध्ये थांबवलं, परत मागच्या इलेक्शनलासुद्धा शेवटच्या अंतिम निर्णयापर्यंत आमचा फॉर्म होता वडिलांचा. तर ते 11th आवरला थोडंसं त्या काही त्यांच्या नियोजन बदललं तर त्यांनी सीट वेगळं दिलं, तेव्हा पण आम्हाला थांबायला लावलं. पण आता आमची इच्छा आहे बुवा, त्यांनी आमच्यावर विश्वास टाकावा. आम्ही ज्या पद्धतीने त्यांच्या संग विश्वासाने का बुवा कोणी आम्हाला काही जरी सांगितलं बुवा आम्ही असं देतो, आम्ही असं करतो, आम्ही त्या कोणत्याच गोष्टीला बळी नाही पडलो आहे. तर आम्ही ज्या पद्धतीने एकनिष्ठेने राहिलेलो आहे पार्टी संग, त्याच पद्धतीने आमच्याबरोबर पण पार्टीने बुवा काहीतरी आमचं हे करावं बुवा.
तर आपल्या बोलण्यातनं तर असं जाणवतंय की आपण इच्छुक आहे, आपल्याला आमदार साहेबाकडनं तिकीट जे आहे ते मिळणार आहे, बरोबर. पण जर समजा आपला जर त्या ठिकाणी विचार जर नाही झाला तर त्याबद्दल काय सांगाल?
तर आमचा आमदार साहेबांवर जो विश्वास आहे ना, त्या तसाच आमच्यावर त्यांनी विश्वास टाकावा, आमचं असं म्हणणं आहे. बाकी काय, त्यांनी आम्हाला दिलं तर आम्ही त्याचं 100% त्या संधी सोनं करणार.
ओके. आणि जर त्याचबरोबर जर दुसऱ्या पार्टी, दुसऱ्या काही पक्षाकडनं सुद्धा आपला जर विचार झाला तर त्याबद्दल आपली भूमिका काय असेल?
आता शेवटी ते वेळेचा विषय राहणार आहे, त्या वेळेवर जे निर्णय होणार आहे, जसं मागच्या टर्मला त्यांनी त्यांचा निर्णय घेतला वेळेवर, तसं यावेळेस आता जे घडेल ते वेळोवेळी सगळ्या गोष्टी घडणार, त्यावेळेस बघू असं.
आणि तसं जर कदाचित सुद्धा झालं नाही तर आपली अपक्ष लढण्याची तयारी असेल का?
पक्षाची आता बघू, आता तयारी चालूच आहे आमची, आम्ही त्या हिशोबाने तयारी करतोच आहे. पण मग शेवटी पार्टीला आम्हाला विचारात घेणारच आहे काही गोष्टींसाठी, कारण आम्ही 2 टर्म थांबलेले आमदार साहेबांच्या म्हणण्यावर, तर मग त्या हिशोबाने ते पण आम्हाला विचारात घेणार आहे. समजा काय असेल ते ते बोलणं करतील आमच्या संग, त्यावेळेस बघू आता.
आपण काय सांगाल की आपण ज्यावेळेस या सर्व गोष्टी फायनल झाल्याच्या नंतर आपण आपल्या प्रभागामध्ये काय काय कामे जे आहेत ती करणार आहात?
आता आमदार साहेबांनी इथं बरेचसे कामं केलेले, पण आम्ही आमच्या पद्धती अजून जे पण नवीन काही का आता ह्या भागात अंडरग्राऊंड गटरी चालू आहे किंवा अजून काही ठिकाणी नवीन पाईपलाईन हाताळलेले आहेत, त्याचे रोडचे कामं आहे, ते त्यांना सुचवून ते आम्ही कामं करून घेणार आहोत त्यांच्यामार्फत.
आपण याच्यामधनं जनतेला काय संदेश द्याल?
आता याच्यात नवीन माणसाला संधी द्यावा जनतेने, कारण की सगळ्यांना मतदान करायचा जो अधिकार आहे त्याच्या हिशोबाने नवीन माणूस आल्यानंतर त्यांच्या हिशोबाने नवीन अजून पण काही काम होतील, तर नवीन माणसाला संधी दिली तर चांगलंच होईल सगळ्या गोष्टी, असं बाकी काही.
चालेल, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर नक्कीच हे होते आज आपल्यासोबत जनार्दन दादा शिंदे. खरं तर 2006मध्ये त्यांचे जे वडील जे होते ते कैलासवासी सतीश अण्णा शिंदे हे प्रभाग क्रमांक 6मधनं निवडून आलेले होते आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून आपल्यासोबत आज होते जनार्दन दादा शिंदे. आणि खरं तर सतीश अण्णा शिंदे जे होते त्यांचं अनेक काही राजकीय सामाजिक क्षेत्रात योगदान राहिलेलं आहे आणि नक्कीच त्याच प्रकारे जे आहेत ते आज आपल्यासोबत आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनार्दन दादा शिंदे जे आहेत त्यांनी जी अशी जी आशा जी आहेत ती व्यक्त केलेली आहेत की नक्कीच आम्ही सुद्धा जे वडिलांचे ज्याप्रमाणे कारकीर्द होती त्याचप्रमाणे मी नक्कीच जनतेची सेवा करेल आणि जनतेने या प्रकारे माझाही विचार करावा. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य News, कोपरगाव.